नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी घेऊन आलेले या ठिकाणी मुलांच्यासाठी खूप महत्त्वाची अपडेट. याच्यामध्ये आपण बघू शकतो की विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मिळणारे दहा लाख रुपये या संदर्भातली ही महत्त्वपूर्ण बातमी अपडेट आहे. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन बातम्यांचे अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. या ठिकाणी आपण बघू शकतो की शैक्षणिक कर्ज योजना याबद्दल आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत. याचा फायदा जास्तीत जास्त मुलांना आणि मुलींना व्हावा हा तर आहेच, पण त्याचबरोबर या ठिकाणी शैक्षणिक कर्ज जे काही सरकार आहे ते या ठिकाणी बिनव्याजी देणार आहे. तर या संदर्भातली संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण बघत आहोत. आपण बघूयात की सरकारने एक नवीन योजना आणलेली आहे. या योजनेचे नाव आहे शैक्षणिक कर्ज योजना. याचा फायदा तुम्हाला जास्तीत जास्त होणार आहे, कारण त्याचे तुमचे जे मूल किंवा बाळ आहे जे जर बाहेर देशामध्ये शिकायला जात असतील किंवा स्वतःच्या देशामध्ये जर चांगल्या लेवलला शिकण शिक्षण घ्यायचं असेल तर पैशाचा प्रॉब्लेम हा येतच असतो. तर पैशाचा प्रॉब्लेम कमी करण्यासाठी सरकारने ही योजना काढलेली आहे. या योजनेमध्ये तुम्हाला सरकार शिक्षणासाठी कर्ज देणार आहे आणि ते देखील बिनव्याजी असणार आहे. हे कर्ज तुम्हाला दहा ते वीस लाखांपर्यंत उपलब्ध होणार आहे. तर या ठिकाणी ही जी काही पूर्ण प्रोसेस आहे या कर्जाबद्दलची किंवा या योजनेबद्दलची माहिती आपण या ठिकाणी जाणून घेऊयात. या योजनेचे नाव आहे शैक्षणिक कर्ज योजना दोन हजार चोवीस महाराष्ट्र असे ती योजना महाराष्ट्र राज्य यांच्याद्वारे सरकारद्वारे राबवण्यात आलेली आहे. या योजनेचे उद्दिष्ट असे आहे की अनुसूचित जाती जमातीतील विद्यार्थी यांना मदत व्हावी, त्याचबरोबर त्यांना शिक्षणासाठी आर्थिक मदत करणं आणि राज्यातील अनुसूचित जाती जमातीमधील जे काही लोक आहेत ते याच्यामध्ये असणार आहेत, विद्यार्थी असणार आहेत ते या योजनेचा लाभार्थी, त्यांना जवळजवळ वीस लाखांपर्यंत कर्ज या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. अर्जाची जी प्रक्रिया आहे ती ऑफलाईन पद्धतीने असणार आहे आणि त्याबद्दल अधिक माहिती जर हवी असेल तर अधिकृत वेबसाईटवरती जाऊन आपल्याला काय करायचं आहे, लॉग इन करून चेक करायचं आहे. आता याच्यासाठीची पात्रता जी आहे ती काय बघा, या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार हा महाराष्ट्रातील रहिवासी असणं आवश्यक आहे. दुसरा आहे तो म्हणजे अर्जदार हा अनुसूचित जाती जमातीमधील असणं आवश्यक आहे. तिसरा आहे अर्जदार अठरा वर्षांपेक्षा जास्त वय असणं आवश्यक आहे. आणि चौथी अट अशी आहे की अर्जदाराचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी असायला हवं. आता ह्याचे जे अटी आहेत, नियम आहेत ते काय आहेत, तर आपण बघितलं की अर्जदार हा अठरा ते पन्नास वर्षाचा असणं गरजेचं आहे. अर्जदार योजनेचा लाभ हा एकदाच आपल्याला मिळणार आहे. त्याचबरोबर अनुसूचित जाती जमातीमधल्याच असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर अर्जदाराचा कोणताही व्यवसाय असल्यास त्याला योजनेचा लाभ मिळणार नाही. जर आपल्या नावावरती कुठला व्यवसाय बिझनेस जर सुरू असेल तर आपल्याला मिळणार नाही. अर्जदाराचे वार्षिक उत्पन्न एक लाख ते म्हणजे अडीच लाखांपेक्षा हे जे काही आहे ते कमी असावं आणि उत्पन्नाचा आणि जातीचा दाखला आपल्याकडं असणं आवश्यक आहे. यामध्ये अर्जदाराला दहा ते वीस लाखांपर्यंत कर्ज दिले जाणार आहे. शैक्षणिक कर्ज हे आपल्याला या ठिकाणी भेटणार आहे. परदेशामध्ये शिक्षणासाठी जाण्यासाठी वीस लाख रुपयापर्यंत ते दहा लाख एवढी जी काही रक्कम आहे ती आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. कोणत्याही प्रकारचा व्याजदर लावला जाणार नाही आहे. जेव्हा विद्यार्थी कामाला लागेल तेव्हा त्याच्या जॉबवरती तेव्हापासून जे काही कर्ज आहे त्याचं जे काही व्याज आहे ते या ठिकाणी त्यांना लागू होणार आहे. या योजनेच्या मागचा उद्देश असा आहे की महाराष्ट्र राज्यामधील जे विद्यार्थी मुले मुली आहेत त्यांना उच्च शिक्षण आणि स्वावलंबी बनवणं, त्यांना शिक्षण पूर्ण करण्यासाठी आर्थिक मदत करणं आणि त्याचबरोबर समाजामध्ये एक विद्यार्थी म्हणून मानाचं स्थान मिळवून देणं. त्यासोबतच त्यांच्या योजनेमुळं चर्मकार, लोहार किंवा मोची यांच्या इत्यादी समाजातील लोकांचे जे काही जीवनमान आहे ते उंचावणं हा सुद्धा आहे. तर I hope की तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल. या ठिकाणी education loan scheme government two thousand twenty four असं आपण या ठिकाणी जर टाकलं तर या ठिकाणी तुम्ही लॉग इन करू शकता आणि जी काही संबंधित माहिती आहे ती या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. धन्यवाद.